मदिना चौक येथे अमर बुक डेपो कंपनीची तीन मजली इमारत आहे. शुक्रवारी सकाळी सहा वाजेच्या सुमारास अचानक इथे आग लागली. परिसरात खाजगी साफसफाई करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यास कंपनीतून धूर येत असल्याचं दिसून आलं. त्याने तात्काळ अग्निशामक विभागास माहिती दिली. शिंगाडा तलाव येथील मुख्यालयातून बंब अवघ्या काही मिनिटात घटनास्थळी दाखल झाला. कागद आणि पुठ्ठ्याचा अधिक माल असल्याने आगीनं रौद्ररूप धारण केलं होतं. आगीचं प्रमाण लक्षात घेता मुख्यालयातील दुसरा बंब आणि सिडको विभागाचा एक असे तीन बंबांच्या साहाय्यानं आगीवर नियंत्रण मिळविण्याचा प्रयत्न करण्यात आला. अग्निशामक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी कंपनीचे पत्र्याचे शटर, आतील दरवाजे तोडून आगीवर पाण्याचा मारा केला. खिडक्या फोडून दूर जाण्यास मोकळी वाट करून दिली. कंपनी बंद असल्यानं सुदैवानं जीवितहानी झाली नाही. सफाई कर्मचारी आणि अग्निशामक विभागाच्या तत्परतेनं वेळीच आगीवर नियंत्रण मिळविण्यात आल्यानं पुढील अनर्थ टळला. कंपनीस लागून जुन्या वाहनांचे स्पेअर पार्टचे विक्रीचे दुकान आणि रहिवासी भाग आहे. त्यांनीही पेट घेण्याची शक्यता होती. सुदैवानं तसं झालं नाही. तब्बल दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळविण्यात आले. दुसऱ्या मजल्यावरील अर्धा आणि गोडाऊनमधील संपूर्ण माल वाचविण्यास यश आले. तळमजल्यावरील आणि दुसऱ्या मजल्यावरील वह्या, पुस्तके, रजिस्टरचा अर्धा तसेच नवीन कागद, विविध प्रकारचा कच्चा माल आणि पुस्तके तयार करण्यासाठी लागणारे यंत्र, इतर साहित्य जळून लाखोंचं नुकसान झाले.
सहा तीस वाजता आपल्याकडे शिंगाडा तलाव मुख्यालय येथे प्रत्यक्षदर्शी एक व्यक्ती आले. त्यांनी सांगितलं की अशा ठिकाणी आग लागली, अमर बुक डेपो, मदिना चौक, भंगार बाजारच्या बाजूला अं, बुक अं, आग लागलेली आहे. त्यानंतर आपलं मुख्यालयातील पहिला बंब टर्नआउट केला इथे. तर इथे लागलेली आग ही मोठ्या प्रमाणात होती. सर्व कागदपत्र असल्यामुळे, बुक डेपो असल्यामुळे इथे सर्व त्यांचं प्रिंटिंग वगैरे होतं, मशिनरी आणि वह्या पुस्तकांचं सर्व साहित्य असल्यामुळे ते आगीने खूप अ, रौद्र रूप धारण केलेलं होतं. आपण मुख्यालयातलं लगेच दुसरा बंब बोलवला, त्यानंतर आपण सिडकोचा बंब बोलवला आणि असे तीन बंबांच्या साहाय्याने बाउजर वगैरे बोलवलं आपण आणि त्या तीन बंबांच्या साहाय्याने पूर्णपणे आग आटोक्यात आणलेली आहे. आता किरकोळ कारकोळ राहिलेलं उकरून आपण सर्व क्लिअर करतोय. त्याच्यात आग अ, र- आग शक्यतो रात्रीची लागलेली दिसते आम्हाला. त्यांच्या लक्षात आलेलं नाही, तर कोणी नव्हतं वॉचमॅन वगैरे. सकाळी पहाटे जेव्हा बघितलं त्यांनी तेव्हा आपल्याला कळवलंय आणि आपण त्यावेळेस आलेलो आहे. अजून नुकसानीचं आणि पुढचं कशामुळे लागली याचं आमचे वरिष्ठ अधिकारी आता येऊन पाहणी करून निर्णय घेतील, त्याच्याबद्दल सांगतो. इथं कोणाला जीवितहानी, काही धोका झालेला नाही, कोणाला इजा झालेली नाही. आपले अधिकारी, कर्मचारी आणि ते ग- मालक वगैरे सर्व व्यवस्थित आहे. आग आकस्मिक आहे, अजून त्याची चौकशी चालू आहे. आपण बघतोय आता त्याचं. आग पूर्ण विझल्यावर आपण इन्व्हेस्टिगेशन करू त्याचं.
मुख्यालयाचे उपकेंद्र प्रमुख किशोर पाटील, लीडिंग फायरमन सोमनाथ थोरात, विजय शिंदे, उदय शिर्के, मोईनुद्दीन शेख, कांतीलाल पवार, नितीन म्हस्के, हर्षद पटेल तसेच फायरमन गौरव पाटील, शुभम ठाकरे, साकेत भवर, किरण हानवटे, पार्थ शिंदे, अजिंक्य वझरे यांच्यासह गणेश गायधणी, नाझीम देशमुख, नंदू व्यवहारे, अनिल ठाकरे आदींनी आगीवर नियंत्रण मिळवत संभाव्य दुर्घटना टाळली. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News.